The Daily Update News.
आदिवासींचा जनआक्रोश क्रांती महामोर्चा. यवतमाळ येथील सकल आदिवासी समाजाने दहा ऑक्टोबर रोजी जिल्हा कचेरीवर आदिवासी जनआक्रोश क्रांती महामोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. हा मोर्चा अनुसूचित जमातीच्या एस टी यादीत मनमानी पद्धतीने इतर कोणत्याही समाजाचा समावेश करण्याच्या विरोधात आहे. या मोर्चाच्या प्रमुख कारणे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या निर्णयानंतर बंजारा समाजाने अनुसूचित जमा जमातीमध्ये प्रवेशाची समावेशाची केलेली मागणी आदिवासी समाजाने असंवैधानिक व घटनाबाह्य ठरवली आहे. बंजारा समाजाकडून हैदराबाद गॅजेटचा अठराशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे वीसचा जो आधार घेतला जात आहे तो चुकीचा आहे. या गॅजेटमध्ये ट्राईब असा स्वतंत्र उल्लेख नाही, तर वंडरिंग ट्राईब, भटकी जमात असा उल्लेख आहे, जी आदिवासी नाही. अनुसूचित जमाती ही संज्ञा एकोणीसशे पन्नास मध्ये लागू झाली आणि एकोणीसशे वीस मध्ये ती अस्तित्वात नव्हती. बंजारा समाजाची नोंद हिंदू जात म्हणून असल्याने ते आदिवासी ठरू शकत नाहीत, असा दावा समितीने केला आहे. जिल्ह्यातील सोळा तालुक्यांमधून हजारो आदिवासी बांधव या महामोर्चात सहभागी होणार असून बंजारा, धनगर किंवा इतर कोणत्याही समाजाचा अनुसूचित जमातीत प्रवेश समावेश करू नये अशी मागणी ते शासनाकडे करणार आहेत. या पत्रकार परिषदेला तपस्वी ताडाम, दशरथ मडावी, राजू चांदेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.